चातुर्मासात तरी कांदा लसणाचा त्याग करावा. कांद्याच्या आत एक प्रकारचा कोंब असतो. त्याचे सेवन केले तर मन अधिकच चंचल बनते. चंचल मनात पापी विचार निर्माण होत असतात. कांदा लसूण पावसाळ्यात खाल्ल्यास अजीर्ण होते. देवाला कांदा लसणाचा नैवेद्य चालत नाही. धार्मिक विधी, व्रतवैकल्यच्या वेळी भोजनात कांदा लसूण वापरला जात नाही. तसेच मसूर, वांगी, लोणचे, चिंच, घेवडा, पावटे, चवळी, मुळा ह्या वस्तू वर्ज्य कराव्यात. अभक्ष्य भक्षण कधीही करू नये. मृत्यू पावलेल्या जनावराचे कब्रस्थान म्हणजे माझे पोट नाही, माझे पोट मंदिर आहे, असे जगातील विचारवंत म्हणतात. शाकाहार हा सर्वश्रेष्ठ आहार आहे, असे जगातील शास्त्रज्ञांनी मान्य केले आहे. शाकाहाराचे हजारो प्रकारे आहेत, त्यांचे सेवन करावे. घोडा व हत्ती हे प्राणी शाकाहारी आहेत, त्यामुळे त्यांच्या अंगी प्रचंड बल आहे. अनेक पैलवान शाकाहारी असतात. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख व प्रीती वाढवणारे, रसयुक्त, स्निग्ध व स्थिर राहणारे, स्वभावता मनाला प्रिय वाटणारे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय वाटतात. तिखट, आंबट, खारट, अतिउष्ण, झणझणीत, रुक्ष, दाहकारक, दुःख, रोग व शोक उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजस पुरुषाला आवडतात. जे भोजन अर्धवट शिजलेले, रसहीन, दुर्गंध सुटलेले, उष्टे, अपवित्र ते भोजन तामसी पुरुषाला प्रिय असते, असे भगवद्गीतेत वर्णन आहे. चातुर्मासात काही आवडत्या पदार्थाचाही त्याग करायचा असतो. आहाराच्या शुद्धीवर चित्ताची शुद्धी अवलंबून असते. त्यामुळे सात्विक पदार्थाचे प्रमाणात सेवन करावे व आपले अंतःकरण सात्विक बनवावे. आंतरिक शुद्धी हा चातुर्मासाचा प्रधान उद्देश आहे.